म्हणजे तुमच्याकडे कोणतीही शैक्षणिक पार्श्वभूमी नाही, तुमच्याकडे भांडवल सुद्धा नाहीये आणि तुमच्याकडे तुमच्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी सुद्धा पैसे नाहीयेत. अशा वेळी तुम्ही तुमचा business मोठा करू शकता का? तर अजिबात नाही. पण कर्नाटकातल्या एका छोट्याशा गावात आंब्यांचा व्यवसाय करणाऱ्या एका साध्या विक्रेत्याचा मुलगा असलेले raghunandan kamat यांनी हे अवघड काम यशस्वी करून दाखवलं आणि Naturals Icecreamची स्थापना केली. सुरुवातीच्या काळात फक्त आंबे विकून गुजराण करणाऱ्या raghunandan kamat यांनी आपला एक व्यवसाय सुरू केला आणि त्यांच्या ब्रँडची किंमत आज 400 कोटी रुपयांहून अधिक आहे. म्हणूनच एक फळ विक्रेता असणाऱ्या raghunandan kamat यांनी आपला हा 400 कोटींचा business कसा काय उभा केला, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे कोणत्याही व्यवसायासाठी मेहनत आणि चिकाटी गरजेची असते, याशिवाय कमालीचा संयम देखील असावा लागतो. अशाच पद्धतीने जुहू कोळीवाड्यातून एका उद्योजकानं एक व्यवसाय सुरू केला, मेहनत केली, संयम राखला आणि आज 400 कोटी रुपयांची कंपनी उभी केली. म्हणजे ही गोष्ट आहे जिभेवर कायम चव रेंगाळणाऱ्या आईस्क्रीमच्या एका ब्रँडची, ज्याचं नाव आहे Naturals Icecream. 1984 मध्ये मुंबईत रघुनंदन श्रीनिवास कामत यांनी या नॅचरल आईस्क्रीमच्या व्यवसायाची सुरुवात केली. raghunandan kamat यांचा जन्म कर्नाटकामधील मंगळूर इथल्या एका छोट्या गावात झाला. कामत हे आपल्या 7 भावंडांमध्ये सर्वात लहान होते. वडिलांना लहानपणापासूनच ते आंबे विकण्याच्या व्यवसायात मदत करत होते. त्याचवेळी वडिलांकडून त्यांनी फळांची निवड करणं, त्यांना सुरक्षितपणे प्रिझर्व्ह करणं इत्यादी गोष्टी शिकल्या. शाळेत शिक्षणात त्यांना फारशी आवड नव्हती, त्यामुळे ते बोर्डाच्या परीक्षेत सुद्धा नापास झाले. म्हणून मग त्यांनी 14व्या वर्षी शाळा सोडली. त्यानंतर ते आपल्या मोठ्या भावाच्या लहानशा हॉटेलमध्ये काम करू लागले. मोठ्या भावाच्या गोकुळ रिफ्रेशमेंट्समध्ये काही दिवस काम केल्यानंतर सर्व भाऊ वेगळे झाले आणि कामत यांना या रेस्टॉरंटचा एक भाग मिळाला. म्हणजे शाळा सोडल्यानंतर एका वर्षानं म्हणजेच 1984 साली काहीतरी बनण्यासाठी म्हणून ते मुंबईला आले आणि इथूनच त्यांच्या यशस्वी आईस्क्रीम व्यवसायाची सुरुवात झाली. मुंबईतल्या जुहू स्कीम परिसरातील विलेपार्ले इथं त्यांनी त्यांचं पहिलं लहानसं आईस्क्रीम पार्लर सुरू केलं. सुरुवातीला कामत यांच्यासह फक्त 6 कर्मचारी तिथं होते. आंबा, फणस, टरबूज यासारख्या खऱ्या फळांच्या गरापासून तयार केलेल्या 12 फ्लेवर्समुळे हे पार्लर लवकरच स्थानिक रहिवाशांमध्ये आणि पर्यटकांमध्ये लोकप्रिय झालं. मंडळी, रघुनंदन यांनी जेव्हा पहिल्यांदा आईस्क्रीम विकायला सुरुवात केली तेव्हा आईस्क्रीम पार्लरमध्ये जास्त कस्टमर येत नव्हते. त्यामुळे त्यांनी आपल्याकडे पावभाजी विकायला सुरुवात केली. तिखट पावभाजी खाल्ल्यानंतर लोक काहीतरी गोड खायला हवं म्हणून natural icecream खाऊ लागले. विशेष म्हणजे रघुनंदन हे केवळ फळं, दूध आणि साखर यापासूनच चविष्ट आईस्क्रीम तयार करत होते. त्यानंतर हळूहळू त्यांचा हा आईस्क्रीम ब्रँड नावारूपाला आला. ग्राहकांची संख्या देखील वाढू लागली. जुहू इथल्या 200 स्क्वेअर फुटाच्या दुकानात पहिल्याच वर्षी त्यांचा 5 लाख रुपयांचा व्यवसाय झाला.
त्यावेळी त्यांच्याकडे फक्त 4 कामगार होते. त्यानंतर त्यांनी पावभाजी बंद करून फळांच्या 5 फ्लेवरचे आईस्क्रीम्स बाजारात आणले. त्यात कस्टर्ड ॲपल, काजू किशमिश, आंबा, चॉकलेट आणि स्ट्रॉबेरी फ्लेवर आणले. पण आजच्या घडीला बघायचं म्हटलं तर नॅचरल आईस्क्रीम्सचे देशभरात 165हून अधिक आउटलेट्स आहेत. शहाळे, जांभूळ, पेरू, चिक्कू, सीताफळ यासारखे 20 फ्लेवरचे आईस्क्रीम त्यांनी बाजारात आणले. माध्यमात आलेल्या बातम्यांनुसार त्यांचा टर्नओव्हर 400 कोटी इतका आहे. कामत यांनी गेल्या 4 दशकांपासून आपला आईस्क्रीमचा दर्जा कायम राखलाय. त्यात ते कोणताही रंग किंवा केमिकल्स वापरत नाहीत. मंडई कंपनीच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार raghunandan kamat यांना त्यांच्या आईच्या स्वयंपाक पद्धतीमधूनच प्रेरणा मिळाली आणि त्यांनी त्यांच्या उत्पादन प्रक्रियेत सातत्य ठेवण्यासाठी आणि ती फास्ट करण्यासाठी विशेष यंत्रसामग्रीही तयार केली. म्हणजे असं म्हटलं जातं की बाजारपेठेत मोठ्या ब्रँडशी स्पर्धा करताना कामत यांनी कधीही जाहिरातबाजीचा आधार घेतला नाही. त्यांनी चव, गुणवत्ता आणि नैसर्गिक घटकांवरच लक्ष केंद्रित करून नॅचरल्स हा ब्रँड तयार केला. पण एक किस्सा असाही आहे की 1986 मध्ये वेस्ट इंडिजचे महान क्रिकेटपटू सर विवियन रिचर्ड्स यांनी नॅचरल्सचं आईस्क्रीम खाल्ल्यानंतर त्यांनी त्याचं भरभरून कौतुक केलं. त्यानंतरच खऱ्या अर्थानं नॅचरल्सचं नाव अधिक वेगानं प्रसिद्धीस आलं असं बोललं जातं. 1994 मध्ये मग वाढत्या मागणीमुळे कामत यांनी मुंबईत आणखी 5 शाखा सुरू केल्या. त्यांनी ब्रँडची गुणवत्ता कायम ठेवण्यासाठी प्रत्येक दुकानात एकसारखी चव, ताजेपणा आणि सेवा यावर भर दिला. त्यांनी 200 फ्लेवर तयार करणार अशा आश्वासनांपेक्षा जे करतो ते उत्तम करतो या तत्वाला अधिक महत्त्व दिलं. पण मंडळी, raghunandan kamat यांना त्यांच्या या संपूर्ण प्रवासात त्यांच्या पत्नी अन्नपूर्णा यांची साथ लाभली. त्यांच्या विवाहानंतर कामत यांचा व्यवसाय अधिक सशक्त झाला. अन्नपूर्णा यांनी केवळ वैयक्तिक नव्हे तर व्यावसायिक पातळीवरही त्यांना साथ दिली. त्यांच्या याच सहकार्यामुळे नॅचरल आईस्क्रीमने भरभराटीचा मार्ग धरला. त्यांनी पारंपरिक चवींसोबतच प्रसादम, तिळगुळ, सीताफळ, अननस, कोकम यांसारखे खास फ्लेवर्स सुद्धा ग्राहकांसाठी आणले. हीच वेगळेपणाची आणि पारंपरिकतेची सांगड नॅचरल्सची ओळख बनली. आज म्हणूनच नॅचरल्स हा ब्रँड देशातील सर्वात मोठ्या आईस्क्रीम उत्पादकांमध्ये गणला जातो. देशभरातील 15 शहरांमध्ये त्यांचे 165हून अधिक आउटलेट्स असून 125 पेक्षा जास्त चवींचे पर्याय ग्राहकांसाठी त्यांनी उपलब्ध केलेत. विशेष म्हणजे सुरुवातीच्या वर्षी फक्त 3.5 लाखांची गुंतवणूक करून 5 लाखांचा नफा मिळवणाऱ्या या व्यवसायाची आजची किंमत 400 कोटींच्या पार आहे. raghunandan kamat यांनी कोणतीही शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना फक्त चिकाटी, मेहनत, गुणवत्ता आणि ग्राहकांवर विश्वास ठेवून स्वतःचा असा ब्रँड निर्माण केला. पण मंडळी, raghunandan kamat यांची यशोगाथा ही केवळ एका उद्योजकाची कहाणी नसून ती एका सामान्य माणसाच्या जिद्दीची, चिकाटीची आणि सातत्यानं मेहनत घेणाऱ्या वृत्तीची साक्ष आहे. पण मंडळी, raghunandan kamat यांचं अल्पकालीन आजारानंतर गेल्या वर्षी मे महिन्यात निधन झालं. त्यावेळी त्यांचं वय 75 वर्ष होतं. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या उक्तीनुसार ते त्यांच्या ब्रँडच्या रूपानं आजही अजरामर आहेत. पण तुम्हाला raghunandan kamat यांच्या या natural icecreamची यशोगाथा कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.